मी जाहीर इशारा देतो, मनोज दादा जरांगेवर जर तुम्ही असे भुंकणारे कुत्रे सोडले तर ह्या कुत्र्यांची गाडी संभाजीनगरमध्ये फोडल्याशिवाय आम्ही सकल मराठा समाज आणि अखंड मराठा समाज शांत बसणार नाही. तुमची गाडी फोडू आणि वेळ पडतो तुमचे डोकं पण फोडू आम्ही आता. हा, शांत बसणार नाही आता, याद राखा कुत्र्यांनो.
नारायण राणे आणि अनिल बोंडे यांच्या विरोधात मराठा समाज बांधव आक्रमक. मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांच्याविषयी आक्षेपार्ह वक्तव्य केल्याच्या निषेधार्थ माजी केंद्रीय मंत्री नारायण राणे आणि खासदार अनिल बोंडे यांच्या विरोधात मराठा समाजाचे पदाधिकारी चांगलेच आक्रमक झाल्याचं दिसून येत आहे. छत्रपती संभाजीनगर शहरातील क्रांती चौकात सकल मराठा समाज बांधवांनी नारायण राणे आणि बोंडे यांचं पोस्टर जाळून निषेध व्यक्त केला. दरम्यान नारायण राणे यांनी माफी मागावी, अन्यथा संभाजीनगरात आल्यावर वेळ पडली तर गाड्या आणि डोकं फोडू असा इशारा यावेळी त्यांनी देण्यात आला आहे.
सर्वप्रथम सर्व समाज बांधवांना जय शिवराय. आज छत्रपती संभाजीनगरमध्ये सकल मराठा समाज, अखंड मराठा समाज यांच्या वतीने भव्य निदर्शने करण्यात आली आणि स्वतःचा स्वाभिमान गहाण ठेवून पाय चाटून तळवे चाटून मंत्रिपद घेणारे नारायण राणे आणि स्वतः स्वाभिमान गहाण ठेवून पाय चाटून तळवे चाटून खासदारकी घेणाऱ्या अनिल बोंडाच्या विरोधात भव्य निदर्शने करण्यात आली. सरकारने हे भुंकणारे कुत्रे आमच्या स्वाभिमानी आणि संघर्ष योद्धा मनोज जरांगे यांच्यावर सोडलेले आहेत. परंतु मी सरकारला सांगू इच्छितो, तुमच्या अशा कुत्र्यांच्या भुंकण्याचा आमच्या स्वाभिमानी आणि प्रामाणिक नेतृत्वावर काहीच फरक पडणार नाही. आमचा 6 कोटी अखंड मराठा समाज दादाच्या पाठीमागं आहे. त्यामुळं तुम्ही आता फक्त विधानसभेची वाट बघा. तुम्हाला तुमची अवकात आणि तुमची जागा दाखवल्याशिवाय हा अखंड मराठा समाज शांत बसणार नाही. तुम्ही हे गांभीर्यानं घ्या आणि लवकरात लवकर मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण द्या. आता आमची मागण्या सांगून सांगून आम्ही म्हातारे व्हायला आलो आणि मरायला आलो. त्यामुळं आमच्या लेकराबाळांचा फायदा व्हावा यासाठी आमचे संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे हे आमरण उपोषणाचा मार्ग त्यांनी पत्करलेला आहे. लोकशाही मार्गाने, संविधानिक मार्गाने टिकणारं आरक्षण ते मागत आहेत. त्यामुळं दादाची जी मागणी आहे ती सरकारने पूर्ण करावी. येत्या विधानसभेत सरकारला मराठा समाज हिसका दाखवल्याशिवाय शांत बसणार नाही. आणि मी जाहीर इशारा देतो, मनोज दादा जरांगेवर जर तुम्ही असे भुंकणारे कुत्रे सोडले तर ह्या कुत्र्यांची गाडी संभाजीनगरमध्ये फोडल्याशिवाय आम्ही सकल मराठा समाज आणि अखंड मराठा समाज शांत बसणार नाही. तुमची गाडी फोडू आणि वेळ पडतो तुमचे डोकं पण फोडू आम्ही आता. हा, शांत बसणार नाही आता. हा, आमच्या प्रामाणिक बोलशांना याद राखा कुत्र्यांनो.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.